सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शांतता समितीची बैठक सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी जेल रोड पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. यामध्ये सर्व जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समिती सदस्य उपस्थित होते. सदरील बैठकीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, API Jyotsna Bhambiste, API Ghadge, API Sonawane, गोपनीय विभागाचे ASI देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक माने यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणीच्या अनुषंगाने आज रात्री 12 वाजून 55 मिनिटां ते 2 वाजेपर्यंतच्या दरम्यान जेलरोड पोलीस ठाणे येथे जनजागृतीपर आज रोजी 12:55 ते 2 वाजेच्या दरम्यान जेलरोड पोलीस ठाणे येथे जनजागृतीपर मीटिंग आयोजित करण्यात आली. भारतीय संसदेने संमत केलेल्या भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम बाबत माहिती दिली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक घाडगे यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत शांतता समिती सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, पत्रकार मुजम्मिल शेख, शोएब कडेचूर, अलीम सर, इरफान अलमेलकर, नईम मैंदर्गी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, इस्माईल बागवान, अब्दुल सत्तार शेख आदी बैठकीत उपस्थित होते. बैठकीची सांगता करत अलीम सर यांनी सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि शांतता समिती सदस्य यांचे आभार मानले. शेवटी राष्ट्रगीत घेऊन बैठकीचा समारोप करण्यात आला.
वाटलं हे ऐकून, सगळे बदल जे झालेत हे सगळ्यांसाठी, आपल्यासाठी आणि नागरिकांसाठी ह्याचा फायदा भरपूर आहे. कारण बऱ्याच वेळी आम्ही एक आम नागरिक म्हणून जेव्हा पाहतो, बऱ्याच ठिकाणी जेव्हा ॲक्सिडेंट्स होतात रोडवर वगैरे, बाहेर हायवेवर वगैरे, तर त्यावेळेस लोक घाबरतात ते सांगण्यासाठी, ते हाताळण्यासाठी किंवा ते उचलण्यासाठी किंवा त्यांना हॉस्पिटलाइज्ड करण्यासाठी. त्यावेळेस कसं त्यांना काय वाटतं की अरे बापरे, आपल्यालाच बोलवतील किंवा सगळं विचारतील आणि अननेसेसरी भरपूर त्रास होईल, म्हणून लोक अक्षरशः बघत असताना सुद्धा ते सोडून जात होते. तर आता असं नाही होणार, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी अशी छोटी सूचना अशी होती, as I shared with you last time previously, मी जे तुम्हाला सांगितलं होतं की काही छोटे मोठे असे जे कायदे आहेत ते आम्ही एक शांतता कमिटी सदस्य म्हणून आम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आम्हाला माहीत असलं तर आम्ही समाजात जाऊन सांगू शकतो, ते पूर्ण हे करू शकतो. तर अशी एक सूचना होती की आपल्याकडे जे छोटा प्रोटोकॉल आहे 4-5 पेजेसचा, त्याचे काहीतरी PDF आपल्या शांतता कमिटीचं व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही शेअर केलं तर आम्हाला ते वाचता येईल, स्टडी करता येईल, थोडंफार लोकांमध्ये सांगता येईल. तर अशी एक अशी सूचना होती.
आपला जो शांतता कमिटीचा ग्रुप आहे, म्हणजे मला त्याला ॲड आहे का नाही मला सांगता, कारण इतके ग्रुप झालेत, ग्रुप एवढे झालेत ना. ठीक आहे, मी आता जे जे काही आपल्याला उपयुक्त मटेरियल आहे तर त्याच्यावरती शेअर करतो. त्याच्यामध्ये मेन म्हणजे ही जी आज SOP type.
नमस्कार, मी मुजम्मिल शेख, पत्रकार, Jantarajya News चॅनलच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत जेल रोड पोलीस स्टेशन आणि आपल्यासोबत उपस्थित आहेत जेल रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने सर, जे आपल्याला काही माहिती देणार आहे. आज आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना माहीत असेल की 1 जुलै 2024 पासून नवीन फौजदारी कायद्यांमध्ये जे बदल झालेले आहेत, जे संविधानाच्या कलमामध्ये जे बदल झालेले आहेत, त्या संदर्भात आपल्याला थोडी माहिती देणार आहेत. तर आपल्यासोबत आहेत अरविंद माने सर.
भारतीय संसदेने नवीन कायदे आता लागू केलेले आहेत. त्यामध्ये तीन कायद्यांमध्ये बदल झालेला आहे. पूर्वीचा जो भारतीय दंडविधान संहिता होता त्याऐवजी भारतीय न्याय संहिता, त्याच्यानंतर पूर्वीचा जो फौजदारी दंड प्रक्रिया संहिता होता त्याऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि पूर्वीचा जो भारतीय पुरावा कायदा होता त्याऐवजी भारतीय पुरावा कायदाच हा लागू केलेला आहे. 1 जुलै 2024पासून हे नवीन कायदे लागू झालेले आहेत आणि या कायद्यांचा मुख्य उद्देश आहे की भारतीय नागरिकांना किंवा ज्याच्यामध्ये जे बळीत फिर्यादी असतील त्यांना न्याय देणे. न्याय देणे या तत्वावरती आधारित हे कायदे तयार करून माननीय संसदेने सहमत केलेले आहेत आणि सदरच्या कायद्याची अंमलबजावणी 1 जुलै 2024पासून चालू झालेली आहे आणि पोलीस खात्याने त्यामध्ये प्रभावीपणे कारवाई करण्याचे कामकाज चालू केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या आदेशान्वये या सर्व कारवाईचे कामकाज सध्या चालू झालेलं आहे आणि माननीय CP sir स्वतः यावरती मॉनिटर करत आहेत. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.